डाबकी रोड व न्यू तापडिया नगर रेल्वे उड्डाणपुलासोबत विमानतळाच्या प्रश्नावर शुक्रवारी दिल्लीत रेल्वे राज्यमंत्री व विमान प्राधिकरण अधिकाऱ्यांसोबत अकोल्यातील लोकप्रतिनिधींची बैठक झाली. विमान प्राधिकरण अधिकारी संजीव कुमार यांची भेट घेऊन अकोला विमानतळाच्या विस्तारीकरणाचा प्रश्न सोडवण्याची मागणी केली. धावपट्टी लहान असून सुद्धा काही ठिकाणी सेवा सुरू असल्याचे निदर्शनास आणून दिले. विमानतळासाठी राज्य शासनाने जमीन अधिग्रहण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्यास सुविधा प्राप्त होऊ शकते. यासाठी केंद्र सरकारने अकोला लोकप्रतिनिधींच्या मागणीला प्रतिसाद देऊन तीस कोटी रुपये देण्यासंदर्भात सकारात्मक अभिवचन दिल्याचे सांगितले. लवकरच काम सुरू होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अकोला विमानतळाचा प्रश्न मार्गी लागल्यास याचा फायदा अकोलेकरांना लवकर मिळू शकतो. आता या संदर्भात केंद्र सरकार काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.